आपल्या आतापर्यंत कर्मचाऱ्यांची बोलली आहे तर सर, अवेलेबिलिटी माझी स्वतःची किंवा आपल्या अधिकाऱ्यांची सकाळी 9 ते संध्याकाळी 8 पर्यंत आम्ही असतो जवळपास.
साहेब, आपल्याबद्दल तक्रार नाही.
नाही सर, नाही, मी जस्ट आपल्या सबमिशननुसार नाही, वेळेनुसार.
चांगलं काम करतात, त्याच्याबद्दल अजिबात आमची तक्रार नाही.
निश्चित सर.
पण कसं आहे, प्रत्येक प्रभागामध्ये आमचे जे नगरसेवक आहेत त्यांच्यामध्ये या तक्रार येतात, तर त्यांना फिजिबिलिटी होत नाही की आपण महानगरपालिकेत तुमच्यापर्यंत पोहोचू.
निश्चित सर, निश्चित. आपल्या माध्यमातून जरी आले तर माध्यम आपल्याला एक आहे की त्यांची कामं असतील. हा सगळा पहिला उद्देश यापूर्वी देखील आपण करत होतो. तर आपल्या माध्यमातून पण जे जेवढे आहेत तेवढे सगळ्यांचं आपण आता एक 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 सॉर्ट आउट करून घेऊ आणि जर काही वेळ लागणार असेल आणि सर दुसरं सर, एक दोनच मिनिट सर, एकच मिनिट घेतो सर. दुसरं सर, आपण दालनाबाबत बोलला तर दालनाबाबत हे आपली इथले जे उपायुक्त जनसंपर्क आहेत ते सगळे दालनाबाबतचा निर्णय घेतात. आयुक्त महोदयांशी देखील ते चर्चा करतात, अलॉट दालन ते करतात. मी आपल्या माध्यमातून आपण दिलेले जे निवेदन आहे दालनाबाबतचं, दालन म्हणजे एक आपल्याला प्लॅटफॉर्म जो आहे तर तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्याशीही बोलतो, मान्य आयुक्त महोदयांशी सुद्धा बोलतो.
सर, ती विनंती आहे.
कारण हे हा काही कुठला हे नाही.
म्हणून म्हणलं की ती विनंती काय आहे, शेवट आज आज जरी झालं नसलं तरी आम्ही त्यामध्ये बाथरूममध्ये बसलो, आम्ही ते बसणार लोकांच्या.
नाही, एखादा हॉल म्हणा.
दिलं तर मेहरबानी होईल.
सर, आणि एखादा हॉल वगैरे, हॉल वगैरे ना तिथे बसलं तर आपल्याला फरक पडतो. ह्याच्यासाठी प्लॅटफॉर्म पाहिजे आपल्याला. प्लॅटफॉर्म तिथे देण्यासाठी.
आपला फोटो
आणि कुणाचे असतील आपल्या तर
आहे ना साहेब, बघतो ना, दाखवतो.
हो, आता तर ते 32 का असं 38 लोक, हा हा 32 ना रे?
हो.
सह्याद्रीच्या यायला किती गेले? 37 लोक.
आमचं
एक मिनिट पहिला.
हा, तुम्ही घ्या.
साहेब, हे 32 लोक आपले कायमस्वरूपी ऑर्डर मिळण्यासाठी आपण बऱ्याच दिवसापासून ती फाईल कुठे आता बाहेर? हा.
सर, हे जे 32 आहेत तर यांना 2015 पासून ते 2000 आता 21-22 पर्यंतचे आहेत. यांना ठाणे महानगरपालिकेच्या पॉलिसीनुसार त्यांना आपण महापालिकेमध्ये घेतलं होतं, वेतन श्रेणी पण दिलेली आहे त्यांना, म्हणजे सफाई कर्मचारीमधून ते या संवर्गामध्ये आले. या संवर्गामध्ये येत असताना सर, मध्येच जो 2018मध्ये निर्णय आला की SCच्या व्यतिरिक्त जे आहेत त्यांना कुठलेही त्यांना हे न देणे, तर त्याच्या अनुषंगाने यांना कायम किंवा वेतन श्रेणी किंवा कायम करण्यात येत नव्हतं. सर, याच्याबाबत माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठामध्ये त्याची याचिका होती. त्या याचिकेचा निर्णय हा 8 जानेवारी 2025मध्ये झाला आहे. सर, 8 जानेवारीला 2025मध्ये झाल्यानंतर इकडून चेअर घेऊन या.
इकडे या.
8 जानेवारी 2025मध्ये झाल्यानंतर सर, मी आपल्याला खूप म्हणजे चांगली गोष्ट सांगतो की सर, महाराष्ट्रातली पहिली आपली एकमेव महानगरपालिका की त्यांनी याच्यावर काम सुरू केलं. रात्री सर, 8 जानेवारीला रात्री आम्हाला जेव्हा यांच्याच माध्यमातून आम्हाला आदेश आले हायकोर्टचे, सर, 8 तारखेला रात्री, 9 तारखेला शनिवार रविवार होता, त्या दिवशी आपण प्रस्ताव तयार करून आयुक्त महोदयांची मान्यता घेऊन प्रायोरिटीने हे सर काम सुरू केलं.
क्या बात है.
इतर महानगरपालिका सर आपल्याला विचारतात की तुम्ही सुरू केलं असेल तर आम्हाला आदेश द्या. आणि सर याच्या बाबतीत सामाजिक न्याय मंत्र्यांच्याकडे देखील मी स्वतः गेलो होतो, पाठपुरावा करून त्यांच्याकडून देखील त्यांचा आदेश आपल्याकडे प्राप्त झाला. त्याच्या अनुषंगाने आपण फाईल प्रस्तावित केली. फाईल प्रस्तावित करत असताना सर हे 2015 पासूनचे आहेत, तर त्यामध्ये काही रिक्वायरमेंट्स आहेत. फाईल सर काल परवा 2 दिवसापासून आम्ही छाननी करतोय, माझ्या स्तरावरती छाननी करतोय सर. माझे झाले की पुढचे दोन्ही स्तर झाले की त्यांचे आदेश निर्गमित होतात, ते आदेशाची पण सर पूर्तता करतोय. त्याच्यामध्ये सर काही व्हॅलिडिटीचा एक प्रश्न आहे, जात जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी पूर्वी घेतलेली नाही आहे. त्यानंतर सरांना तर सर ही पूर्तता करून आम्ही लवकरात लवकर ह्याची लवकर ही चेअर द्या,
इकडे ह्या साईडला. हा, बोला.
याची आपण लवकरात लवकर पूर्तता करीत आहोत.
तरी किती दिवस लागणार?
नाही सर, डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतो. कारण पहिला टप्पा आम्ही काय घेतला सर, सर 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 पहिला टप्पा आम्ही असं घेतला की महापालिकेने जी लायबिलिटी घेतली आणि ज्यांना आपण ठोक बांधण पदावर घेतलं होतं त्याच्यातले सर आपण 13 जणांची लिपिक म्हणून नियुक्ती केली.
ओके.
त्यानंतर 24 जणांची सफाई कर्मचारी म्हणून नियुक्ती केली. ही नियुक्ती ही फर्स्ट झाली, पहिलीच झाली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने कागदपत्र तपासत तपासत आपण याच्यापर्यंत पोहोचलो. तर याची कोणाची
हे स्पष्ट आहे.
सर नमस्कार, सर नमस्कार, सर नमस्कार. काही नाही, एक निवेदन घेतो.
याच्यावरती लवकरात लवकर काम
ठीक आहे. आता चालू केले.
त्याच्यातली एक
निश्चित निश्चित निश्चित. हो. निश्चित.
हे पुढे वरती लिही, हा खालती लिही की
हो, निश्चित
त्यांचं दोघांची नावं असं चर्चा झाली. लवकरात लवकर ह्या संदर्भातला निर्णय करून देण्यासंदर्भातले संबंधित विभागाला आदेश दिलेले आहेत.
हो हो. प्रस्ताव हे आहे, प्रस्तावित आहे, त्याप्रमाणे आपण पुढचं.
हा, आपण ह्या लवकरात लवकर करतील.
निश्चित.
हो, चिकणे ना काय रे, काय नाही, पूनम पूनम कोण आहे?
चिकणे. पूनम चिकणे. बोलू ना, थांबा सर.
हा, बाहेर.
त्याच्याकडे ते रीड करतील ना.
तर त्यामध्ये अजून एक विषय आहे. साहेब,
साहेबांकडे जाते.
हे नाही.
शिक्षण विभागाचं काय आहे बाबा?
नाही, थांबा जरा, जरा पहिलं वारसाच घेऊ. हे जे आपल्याकडे आले ते कॉमन नको विषय.
दोन पोरं अशी.
रायटिंग मध्ये आहे आपल्याकडे.
प्रदीप विजय
येऊ दे ना, म्हणजे त्यांना आता हा एक विषय आहे.
हो.
उद्या.
तुझं करतो.
तर ती मुलगी शिकलेली आहे ही मुलगी, त्याची
रोहिदास सुर्वे.
रोहिदास सुर्वे तो आला.
हा, हे
या संदर्भामध्ये आपण
याच्यामध्ये असं आहे की सफाई कर्मचाऱ्याला सफाई कर्मचारी देणं आपल्याला पालिकेप्रमाणे बंधन आहे, ऑप्शन आहे.
बंधन आहे. ऑप्शन.
त्यांना दुसरा एक ऑप्शन आहे की जर शिक्षण असेल तर शिक्षणाप्रमाणे त्यांना जी वर्ग 3ची पदं आहेत त्यातली देता येतात. तर आपण प्राधान्याने याच्यात पूर्णपणे यापूर्वी कारवाई करू. जर का कम्प्युटर इंजिनियर असेल तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंग, ऑटोमोबाईल असेल तर मेकॅनिकल, अशा टाईपचे जे कुठलं एज्युकेशन आहे त्याप्रमाणे देतो.
ती कुठे गेली?
आता सर कसं आहे की BA, BCom हे जे काही ग्रॅज्युएशन्स आहेत याच्यासाठी फक्त आणि फक्त आपल्याकडे अर्हता येते लिपिक. लिपिकाचं कसं आहे सर की आपल्याला दरवर्षी जे काही सेवानिवृत्त होतात त्यातले 20% याच्यासाठी भरती होतात.
हे गेले.
आता आपल्याकडे असे आलेली जी मुलं आहेत की जे सफाई कर्मचाऱ्यांचे वारस आहेत, तर आपली इच्छा आहे की सफाई कर्मचाऱ्याची मुलं आहेत ते ते काम न करता याच्यामध्ये स्विच व्हावं. शासनाचंही सर आपलंही तेच मानस आहे. तर आपण सर अटमोस्ट प्रयत्न करतो की त्यांच्या शिक्षणाप्रमाणे त्यांना संवर्ग मिळावा, पद मिळावं. पण आजच्या दिवशी लिपिक संवर्गामध्ये पदं शिल्लक नाहीत. आपली ऑलरेडी वेटिंग लिस्ट आहे. ज्यांची ज्यांची ज्या ज्या वेळेस सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा जशी जशी कागदपत्र झाले आहेत त्याच्याप्रमाणे आपण जशी रिक्त होत आहेत तर रिक्त दोन पद्धतीने होणार असतात, एक तर सेवानिवृत्त आणि दुसरं त्यांची पदोन्नती. पदोन्नती प्रक्रिया देखील सर आपण फास्ट ट्रॅकमध्ये करतोय. इतक्या वर्ष सर काही वर्षावर्षांनी होत नव्हतं, पण आता सर एव्हरी 3 इयर्सची प्रमोशन होत चालले. तर त्यामुळं
माझी काय एक सफाई कामगार म्हणजे हा पाठपुरावा थोडासा केला होता आम्ही. सफाई कामगारमध्ये वेकन्सी आहे त्यांना आणि आपली मनोमनी इच्छा आहे की त्यांच्या एज्युकेशन प्रमाणे आपण त्यांना एस्टॅब्लिश करा.
बरोबर.
माझं असं म्हणणं आहे की ॲटलिस्ट आता आपण सफाई कामगारामध्ये त्यांना एस्टॅब्लिश करून कुठल्या तरी ऑफिसमध्ये वर्किंगला द्या आणि अनुषंगाने म्हणजे कसं आहे ती वाट बघत बघत जे वय जातं त्याच्यानंतर कॉम्प्लिकेशन होतं. त्याच्यापेक्षा आता आपण प्रवेश तर करून घेऊ आपल्या महानगरपालिकेत सफाई कामगार या पोस्ट.
तसंच.
नंतर कॅलिबर प्रमाणे तुम्ही त्यांना तुमची इच्छा आहे की वा मुली चांगल्या शिकल्यात आणि तर त्यांना द्यायचं तर ते काम करत मग पुढे पदोन्नतीमध्ये काय करताय ते बघा.
मागील महिन्यामध्ये असे काही लोकांनी आपण त्यांना ऑप्शन सांगतो की हा ऑप्शन आहे की पहिला सफाई कर्मचारी आहे तो सफाई तुमचा क्लेम इमिडिएटली आपण करू शकतो. एज्युकेशनसाठी असेल तर काही कालावधी लागेल. आत्ता मागील महिन्यामध्ये 4 लोकांनी दिले तर त्यांची ऑर्डर्स पण काढली. म्हणजे असं नाही की आपण काढत नाही त्यांना सर. दुसरा ऑप्शन त्याच्यामध्ये म्हणजे असं हे पण नाही, त्यांना त्यांच्या पुढचा स्कोप आहे. वर्ग 4 मधून वर्ग 3 मध्ये जी पदोन्नती असते त्याच्यामध्ये वर्ग 4 मध्ये जेवढे आहेत म्हणजे आरक्षक आहेत, सफाई कर्मचारी आहेत, शिपाई आहेत, बिगारी आहेत, यांच्यामधून सिनियरिटीने त्यांना वर येता येतं. आणि आपल्या इथे बरेच जे लिपिक संवर्गातले आहेत असेच वर्ग 4 मधून पदोन्नतीने आले आहेत. तर तो स्कोप आहे. परंतु सर आजच्या डेटला आपण गॅरंटी किंवा वेळ नाही देऊ शकत की ते कधी होतील, कारण सर त्यावेळेस
सफाई कामगारला आहे वेकन्सी.
सफाई कर्मचारी सर
तर आता तुमचे आज आदेश करू नका की सफाई कामगार ती पोरगी काम करायला तयार आहे.
त्यांचे हो सर, त्यांनी आपण काय करतो, त्यांच्याकडून रायटिंगमध्ये घेतो की मी माझ्या सोय ह्याच्याने मला देण्यात यावं.
त्याच्यामध्ये बेस्ट आणि येस, दिले सुरू आहे, कुठे गेली? दिलाय.
दिला आता काही लोकांनी माझ्याकडे.
हे मी पर्सनली फॉलो केलं होतं, तर आता लगेच थोडंसं करण्याची कारवाई करण्याची आपण आदेश द्या.
हो सर, आपण देतोय सर, निश्चित देतो.
पुरेंकडे तुमचं काम आहे त्या आपण जाऊया एकत्र. आमचे काय काय
टीएमटी वाले आले.
बोला बोला.
ते तुमचा कॅमेरा दे तिथे.
अन्या
थोडं असं पाठवा, थोडं थोडं पाठवा.
मॅडम, थोडं
हात हात दादा हात.
किती कर्मचारी टोटल?
बाळा,
तुम्ही त्याची यादी वगैरे सिस्टम बनवली आहे का?
एक फोटो काढ ना.
बरोबर आहे.
टीएमटी वाले आहेत ना.
म्हणजे होताना काम करत असताना त्यांना टेक्निकली ते काम झालं पाहिजे, या दृष्टिकोनातून यादी जर आली बरोबर तर आयुक्त साहेबांशी ते बोलून आणि DCM साहेबांशी बोलून त्याला आदेश करता येतील. निधी उपलब्ध आहे तर तुमची आम्हाला बेहतर यादी साहेबांकडे आणि आमच्याकडे द्या आणून, आणि मग आम्ही त्याच्यावर पद्धतशीर नियम करून त्याची प्रोव्हिजन करावं लागेल आपल्याला तुम्हाला देण्यासाठी. म्हणजे फक्त तुम्ही तुम्ही हा मी करतो.
मंडपच्या
किती जणांना निवेदन दिली, आम्हाला फक्त वैद्य साहेबांवर तुमच्याकडे पत्रक आहे, तुमच्याकडे पत्रक आहे.
आता आम्हाला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आदेश आहेत, जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न हे ऐकून घेऊन संबंधित अधिकाऱ्याकडे भेटा आणि मला ते माझ्याकडे आणून द्या. त्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई करायची ते करणार आहे आणि म्हणून आम्ही ही सुरुवात केलेली आहे.
यापुढे तुमच्या लेखनावरून की मला 170 का 190 कोटी असतील ती रिटायरमेंट लोकांची थकबाकी क्लिअर करतात. 7 वर्ष झाली.
काय आहे का?
जरा ऐकू द्या प्लीज, जरा शांततेने उभे राहा.
हे भरून घे.
तुमचं नाव काय? कुठं आता?
एकत्र आहे तुम्ही किती जण आहे? 32 जण आहे.
अच्छा, पेटीवर आहे.
ते ह्याच्याकडे रोडकडे ते फॉर्म भरून घे.
गुड गुड.
हा, ते एकत्र चालू झालं.
अच्छा,
डिस्प्ले दिसतोय बघ. 2 मिनिटं थांबा, एकत्र आहे.
ते लिहून घ्या ना. त्यांचं लिहून घे रे, फॉर्म भरून घ्या. जे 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 परिवारवाल्यांचं पण एक
हा, बोला राजेंद्र, बोला.
ते झालं का नाही? तुम्ही निघाले?
चालू आहे, चालू आहे खाली.
अरे, आता इथे
या,
ती कुठे गेली?
सगळे सांगतात, लवकर या, तुमच्या कामासाठी या.
चला पुढे.
वरती महापौर काय चालला काय? महापौर
या, या.
लवकर या, लवकर.
हे भाऊ, हे ना, आता आम्हाला शूट करू दे ना, शूट करू दे ना आम्हाला.
तो फोटो शूट करतोय, आम्ही व्हिडिओ काढतोय. खाली बस.
एक तिथे तिथे रुद्र नाही, यांचा
हे भाऊ मागे.
बोलो गोपाले मागे.
ओके, मी मागे.
ठाणेकरांच्या समस्या जलद गतीने व्हावा याच उद्देशाने या जनता दरबाराची सुरुवात करण्यात आलेली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता की नागरिक मोठ्या संख्येने आपल्या समस्या घेऊन आलेले इथे आहेत.
ओरिजिनल, ओरिजिनल दे, झेरॉक्स, झेरॉक्स दे, ओरिजिनल है तेरे पास. हाँ.
दर गुरुवारी हा ठाणे महानगरपालिका मुख्यालयामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने हा जनता दरबाराचं आयोजन करण्यात येणार आहे.
3 लाख
सुरुवात झालेली आहे. अनेक महिला असतील, कर्मचारी असतील, विविध समस्या घेऊन त्यांच्याकडे या जनता दरबारामध्ये उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. सफाई कामगार मंडळ सगळे या या ताई, या ताई, या. हा, हा,
काका.
स्मार्ट सिटीमध्ये बापू यांच्या अंडर काम केलं. शंकर नामदेव बनकर, शंकर नामदेव बनकर, शंकर नामदेव बनकर. मी बापूसाहेब गवळे यांच्या अंडर काम केलं होतं स्मार्ट सिटी अंतर्गत. तर 3 वर्ष झालं, JE deputy executive Vinod Pawar यांनाही माहिती आहे, ते स्वतः साईडवरती आले होते. कोपरी प्रभाग समितीमध्ये काम केलं. आज 3 वर्ष झालं मला पैसे भेटले नाही. माझे 22 लाख रुपये पेंडिंग आहे.
याच्याकडे नोंद करून घ्या आपला.
पवार, पवार.
महापालिकेचं काम.
नाव आणि नंबर, नाव आणि नंबर. या ताई, या ताई, या. या ताई.
जाऊया आपण. तुमचा फॉर्म भरून घ्या. हे भरून द्या. काय तक्रार आहे, नाव काय, अनुकंपाची पण ट्रेन वाचता की ती फाईल आता मागून घेऊ ना. ट्रे भरून दे नक्की आधी. नोट करणार ए बबिता. तुझा पण एक भरून दे.
करण्याच्या संदर्भात मागणी करणार असल्याचे माजी महापौर अशोक वैद्य, माजी मनोज शिंदे. ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील सर्व पक्ष कार्यालयाच्या असल्या कारणाने ठाणे महानगरपालिकेच्या पहिल्या माळ्यावर असणारे सभागृह त्या कार्यालयाच्या बाहेर हा जनता दरबार सुरू आहे. समस्या, सेवा, समाधान या त्रिसूत्रीवर आधारित हा जनता दरबार सुरू असून सदर महापालिका मुख्यालयातील पक्ष कार्यालय सुरू करण्याबाबत हे आयुक्तांची भेट घेऊन ते कार्यालय सुरू करण्यासाठी मागणी करणार आहेत. हे काय करतो ते?
वो हमारा चश्मा वाला है.
कागद बघा.
ये जो है रामाश्रय निषाद,
पुढे जाऊ नको. दिसतं सगळं. मावशी, जरा पाठीमागे. सारखं मध्ये तुमचं दिसतं. मी लाईव्ह टाकतो, बरोबर आहे या, पण कसं सारखं मध्ये आलं ना, सर्वांच्या याच्यामध्ये दिसलं ना तर बरं नाही वाटत. नाही, एक साईडला घेऊन टाका, कारण काहींचे लाईव्ह आहेत, काहींचे असे ऑफलाईन आहेत. ऑफलाईन वाले कट करू शकतो, लाईव्ह वाले कट नाही करू शकत. समजलं?
ऑपरेटर म्हणून आपण तुम्ही ह्याच्या वेळी लागले का कोविडमध्ये? अगोदर लागले मग तुम्ही इथल्या ठेकेदाराकडे होते का महापालिकेच्या? महापालिकेच्या ठोकदाराकडे?
बुवा.
राहायला कुठे? आणि इकडे पहिला अगोदर इकडे कुठे राहायचे?
आलेले आहेत. शिंदे साहेब, काय सांगाल? जनता दरबारला खऱ्या अर्थाने महापालिका मुख्यालयात सुरुवात झाली, कसा प्रतिसाद आहे?
सन्माननीय डेडिकेटेड कॉमन मॅन म्हणजे DCM आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे खासदार नरेश म्हस्केजी, प्रताप सरनाईक, खासदार श्रीकांतजी शिंदे, आमच्या मीनाक्षीताई शिंदे या सर्वांच्या एकूण बैठकीतून हा एक निर्णय झाला की सर्व पदाधिकारी, माजी महापौर, माजी विरोधी पक्ष, माजी सभागृह नेते, सर्व नगरसेवक यांनी प्रत्येक गुरुवारी महानगरपालिकेच्या संदर्भात असलेले लोकांचे, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जे जे काय प्रश्न आहेत, प्रलंबित प्रश्न आहेत, ते मार्गी लावण्यासाठी प्रत्येकाने त्या ठिकाणी एक संवाद नागरिकांशी करावा, त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आज बसलेलो आहोत. आमची मागणी होती की हा संवाद करत असताना आम्हाला पक्ष कार्यालय आम्हाला द्यावं, परंतु ही शिवसेना आणि शिवसेनेचे सैनिक आहोत, आम्ही रस्त्यावर कुठेही बसून लोकांची कामं करू शकतो. परंतु या बाबतीत सन्माननीय आयुक्तांना आम्ही सांगणार आहोत की आयुक्त साहेब, प्रशासन म्हणून जेव्हा तुम्ही काम करता त्यावेळेला तुमच्यापर्यंत नागरिक पोहोचू शकत नाही. त्याचं एक अद्भुत चित्र म्हणजे आज आम्ही फक्त 2 दिवसाच्या हाकेवर नागरिकांना कळवल्यानंतर आज एवढी गर्दी या ठिकाणी, लोकांच्या मागण्या, लोकांचे प्रश्न सुटले नाही याचं एक दर्शन या ठिकाणी दिसते. आणि म्हणून त्या बाबतीत आयुक्तांना वैती साहेब, 12% आम्ही सर्व जे आहोत या ठिकाणी उपस्थित आज ते सर्व भेटून सांगणार आहोत की आम्हाला पक्ष कार्यालय नागरिकांसाठी उपलब्ध करून द्या, नंबर 1. नंबर 2, या ठिकाणी अनेक प्रश्न कामगारांचे देखील आलेले आहेत. त्याप्रमाणे नागरिकांचे प्रश्न आले, त्याप्रमाणे कामगारांचे देखील प्रश्न आलेले आहेत. त्या सोडवण्यासाठी आज आम्ही थोड्याच वेळात एक 1:30 वाजता आयुक्त साहेबांची भेट घेणार आहोत. आणि अशा प्रकारचं एक मंगळवारी आनंद आश्रम आणि गुरुवारी महानगरपालिका या ठिकाणी भेटणार आहोत. त्याच्या पुढे जो प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा बघता एक या ठिकाणी आम्ही सूचना करणार आहोत आमच्या पक्षप्रमुखांना की त्या त्या भागातील प्रभार पॅनल ज्या ज्या वॉर्ड आहेत महानगरपालिकेचे, त्या देखील भागामध्ये महिन्यातनं एकदा आम्ही जाऊन स्थानिक लोकांना त्यांच्या जागी, म्हणजे त्या लोकांना त्रास होऊ नये तिथपर्यंत येण्यासाठी म्हणून त्या त्या प्रभागात जाण्याचा देखील त्या संबंधित पॅनलच्या नगरसेवकांना घेऊन त्यांचा प्रश्न सोडवण्याचा देखील मानस या ठिकाणी आमचा आहे. आम्ही राजे वगैरे घेऊन दरबार करणारे नाही आहोत. त्यामुळे आम्ही सुसंवाद साधणार आहोत. सर्वसामान्यांचं नेतृत्व ज्याप्रमाणे आमचे पक्षप्रमुख एकनाथ राव शिंदेजी करतात त्याचप्रमाणे आम्ही त्यांचे सैनिक म्हणून नागरिकांचे म्हणून त्यांचा प्रश्न मार्गीस लावणार आहोत.
होते कसे प्रश्न काम केलंय, ते लोकांनी कसे प्रश्न सोडवले, त्याचा एक भाग म्हणून आता सुरुवात झालेली आहे.
नाही, आपण पाहिलं असेल की गेल्या ह्या मंगळवारी आपण धर्मवीर आनंदगिरी साहेब यांच्या आश्रमामध्ये हे ह्या प्रत्यक्ष नागरिकांच्या समस्या जाणण्याचा शिंदे साहेब, मी आहे, बारटक्के साहेब आहेत, भोईर साहेब आहेत, तर हे आम्ही जाणून घेतलेलं आहे की नागरिकांचे काय प्रश्न आहेत, त्या दृष्टीने आपल्याला पुढे जाऊन काम करायचं आहे. समस्या, सेवा आणि समाधान ह्याच्या ह्या पाहिजे काही आम्ही काम करणार आहोत.
जसं आपण पाहिलं तर इतर लोक काय करतात त्याच्याशी आम्हाला नाही. आमच्याकडनं जी जी काही सेवा होईल, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी सुरू केलेली ही परंपरा आहे, ही परंपरा पुढे घेऊन जाण्याचं काम मागच्या वर्षी पण मी सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि आपल्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आपण हे काम करतो. आज महापालिकेत नागरिकांचे प्रश्न आहेत, काही महापालिकेच्या संदर्भात काही कर्मचारी आहेत, काही सफाई कामगार आहेत, काही लिपिक आहेत, काही क्लास 1 ऑफिसर आहेत. त्या सर्वांच्या सूचना आपण घेऊन आयुक्तांना दुपारी 1 ते 1:30च्या मध्ये आम्हाला वेळ दिलेली आहे. ज्या ज्या आम्हाला फक्त एक दिवस नाही तर प्रत्येक गुरुवारी आपण बसणार आहोत. काही सफाई कामगार आहेत त्यांच्या देखील आपल्याला काही सूचना आलेल्या आहेत. ते सर्व एकत्रित घेऊन आपण एक कामाला सुरुवात केलेली आहे. आज आपण ज्या काही अडचणी होत्या परिवहनच्या असतील आणि महापालिकेच्या असतील, सर्व लोक ह्या ठिकाणी आलेले आहेत. काही आपले महिला बचत गटाच्या माध्यमातून सफाई करतात, त्यांचे देखील प्रतिनिधी आले, त्यांच्या देखील काही सूचना आहेत, ते आम्ही जाणून घेऊन आयुक्तांकडे बसू आणि लवकरात लवकर ह्या लोकांना मदत कशी होईल आणि ज्या ज्या ठिकाणी ज्यांची ज्यांची आवश्यकता लागेल, मग सन्माननीय खासदार असतील श्रीकांत शिंदे, त्याच्यानंतर नरेश म्हस्के असतील, त्याच्यानंतर पालकमंत्री आणि मिनिस्टर आपले प्रताप सरनाईक, इतरही काही पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांना एकत्र घेऊन सर्व शहर प्रमुख आहेत त्यांना एकत्रित घेऊन हा जो काही नागरिकांचे प्रश्न असतील, महापालिकेचे प्रश्न असतील, ते सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू.